नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबागमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी एक स्पेशली नवीन व्हरायटी घेऊन आलोय. प्रिंटेड पटोला सिल्क असणार आहे. खूप रिच व्हरायटी आहे आणि रिझनेबल रेट आहेत. 1500 पासून ते 3200 रुपयापर्यंत तुम्हाला ही व्हरायटी पाहायला मिळणार आहे. यात प्रत्येकाची कलर रेंज ही वेगळी असणार आहे, प्रत्येकाची रेट हे वेगळे आहेत. त्यासाठी तुम्हाला प्रत्येकाला शॉपमध्ये व्हिजिट करावं लागेल, प्रत्यक्षात व्हरायटी तुम्हाला पाहावी लागेल. खूप छान व्हरायटी आहे, तुम्ही पाहू शकता. एक एक कलर्स दाखवतो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा, कारण इथून पुढे नवीन नवीन व्हिडिओ छान येणार आहे तुमच्यासाठी. हे पाहू शकता तुम्ही प्रिंटेड पटोला, जी की लाईट वेट असणार आहे, सॉफ्ट मटेरियल आहे. हे पाहू शकता किती सुंदर व्हरायटी असते ही प्रिंटेड पटोलाची. प्रत्येकात तुम्हाला 4-5 4-5 कलर्स बघायला मिळणार आहेत. एवढी व्हरायटी आहे, एवढी नाही ह्याच्यापेक्षा जास्त व्हरायटी तुम्हाला दुकानमध्ये बघायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला शॉपला व्हिजिट करावं लागेल. खूप छान छान व्हरायटी आलेली आहे. कमीत कमी 1500 पासून ते 3200 पर्यंत रेंज असणार आहे ही. त्यांनी प्रत्येकाने व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांना शक्य असेल त्यांनी शॉपला नक्की व्हिजिट करा. 30 वर्ष जुनं शॉप आहे, खूप रिझनेबल रेट आहेत, बाहेरच्यापेक्षा कमीत कमी रेंज आहेत. त्यासाठी तुम्हाला एकदा शॉपला येऊन नक्की व्हिजिट करावं लागेल की आपण काय दाखवतो काय नाही. जी तुम्हाला दाखवतो ती सगळी व्हरायटी आपल्या शॉपमध्ये मिळणार आहे. त्याच्यापेक्षा तुमच्यापाशी जे ऑनलाईन असेल ते पण आपल्या शॉपमध्ये मिळणार आहे. All each and every variety तुम्हाला मिळेल. एकदा शॉपला नक्की व्हिजिट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पाहू शकता किती सॉफ्ट मध्ये पटोला डिझाईन आलेले आहेत. एवढे हे डिझाईन नाही, सगळ्या डिझाईन मी व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला प्रत्येकाला शॉपला व्हिजिट करावंच लागेल. सध्या लग्नाचा सीझन आहे, एक लाईट वेट साडी हवी असते, तर नक्की शॉपला व्हिजिट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.